Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभा निवडणुका 2 महिन्यांवर येऊन ठेपल्यात, तरीही पक्षातील फुटीमुळं सुरू झालेला चिन्ह आणि पक्षासंदर्भातला वाद अजूनही संपला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेमध्ये आता एक नवीन मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टातला निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत घड्याळ हे चिन्ह फ्रीज करण्यात यावं अशी मागणी शरद पवार गटाकडून करण्यात आली आहे. सुप्रिया सुळे यांनी पुणे दौऱ्यावर असताना यावर काय म्हटलंय पाहूयात.
दुसरं की माझा लिमिटेड पॉईंट सांगते की ही मागणी आम्ही पहिल्यांदा केलेली नाही, ही मागणी आम्ही अनेक वेळा केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचा पक्ष आहे, ते फाउंडर मेंबर आहेत आणि कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे फाउंडर मेंबर सगळे निर्णय घेतात आणि प्रेसिडेंट जे कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे आहे पक्षाच्या. आता दुर्दैवाने अदृश्य शक्तीने आमचं कॉन्स्टिट्यूशन पूर्णपणे डावलून तो पक्ष आणि चिन्ह एका वेगळ्या गटाला दिलेलं आहे. आमची लढाई ही कोर्टात चाललेली आहे की जसं आम्हाला नवीन चिन्ह देण्यात आलं तसं कन्फ्युजन आणि केस लॉजिकल एंडपर्यंत जाईस्तोवर दोन्ही बाजू ज्या लढतायत, म्हणजे आम्हाला तर नवीन ऑलरेडी दिलेलंच आहे, तसं त्यांनाही नवीन चिन्ह द्यावं ही यांची मागणी आहे. आणि आमची ही पहिल्यांदा मागणी केलेली नाही, आम्ही अनेक वेळा ही मागणी केलेली आहे, कारण का अनेक वेळा कन्फ्युजन होतं.
दरम्यान आता या सगळ्या प्रकरणावर तातडीने सुनावणी घेण्याची मागणी वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी खंडपीठाकडे केली आहे. शरद पवार गटाच्या या नव्या मागणीमुळे आता अजित पवारांच्या अडचणी पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.